रामकृष्ण हरी बंधू भगिनींनो, आपण कदाचित एक गोष्ट पाहिली असेल की शहरात दुकानात जाऊन आपले वारकरी भक्त भिक्षा मागत आहेत. कुणाकडून दहा रुपये, कुणाकडून जेवण असं मागत पूर्ण शहरभर फिरत असतात आणि आपण त्यांना दुर्लक्ष करतो. हे सगळं त्यांच्याकडे पैसे नाहीत म्हणून ते करतात असं नाही हं. याच्या मागे खूप मोठा अर्थ लपलेला आहे मित्रांनो. शेकडो किलोमीटर पायी येऊन न थकता चंद्रभागेत स्नान करून आपल्या विठुरायाचे दर्शन अगदी उत्साहात घेतात. ते विठुरायाच्या आनंदात इतके मग्न असतात की त्यांच्याजवळ कोणते दुःख, संकट, चिंता हे फिरकत सुद्धा नाही. त्यांच्या चेहऱ्याकडे बघितलं की वाटतं की यांच्याकडे कोणतं दुःख आणि चिंता ही नाहीच. शेतीवाडी करत अगदी समाधानाने ते त्यांचे आयुष्य जगतात. मग ते अशी भिक्षा मागत का फिरतात? मित्रांनो, आज या उंच उंच सिमेंटच्या जंगलात आणि मोबाईल आणि लॅपटॉपच्या जगात कोणती समाधानाची गोष्ट असेल तर ती आहे पंढरपूर. या नगरीत जे समाधान आहे ते जगात कुठेच नाही. तर मित्रांनो, वारकरी भक्त भिक्षा का मागतात याचे उत्तर तुकाराम महाराजांनी आपल्या शिष्यांना खूप सुंदर दिले होते. भिक्षा मागितल्याने माझ्या अंतःकरणात कोणताही अभिमान, कोणताही गर्व नाही उरत. त्यामुळे मी माझा मीपणा टाकून आपले मन सुंदर करून आपले अंतःकरण शुद्ध करतो आणि अंतःकरण शुद्ध असेल तर एक दिवस तो विठोबा आपली हाक नक्की ऐकेल. राम कृष्ण हरी पांडुरंग पांडुरंग.